ओम श्री काळेश्वरी देवे नमहा. काळूबाईच्या नावानं चांग भलं. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळूबाईचं अकरा मंगळवारचं व्रत कसं करावं याची माहिती देणार आहे. हे व्रत जो व्यक्ती अगदी मनोभावे करतो त्याच्या मनातील कोणतीही इच्छा काळूबाई अगदी लवकरात लवकर पूर्ण करते. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा काळूबाईच्या नावानं चांग भलं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, काळूबाई म्हणजे दुसरी तिसरी कुणी नसून माता पार्वतीचंच एक रूप आहे. काळूबाईलाच आपण माता कालिका किंवा कालिका देवीसुद्धा म्हणू शकतो, कारण त्या नावांवरूनच देवीला काळूबाई हे नाव मिळालेलं आहे. मांढरगडची काळूबाई जगप्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांची ती कुलस्वामिनीसुद्धा असेल. त्यामुळे असा प्रश्न नक्कीच येऊ शकतो की ज्यांची कुलदेवी काळूबाई आहे किंवा कालिका देवी आहे त्यांनीच हे अकरा मंगळवारचं व्रत करावं का? तर असं अजिबात नाही. ज्यांना ज्यांना वाटतं की मला काळूबाईचं हे व्रत करायचं आहे, माझ्या मनात इच्छा आहे आणि ती काळूबाईने पूर्ण करावी असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही हे व्रत सुरू करू शकता, कारण नवसाला पावणारी काळूबाई असा काळूबाईचा उल्लेख केला जातो. तर एक एक करून सर्व माहिती जाणून घेऊया. काळूबाईचे अकरा मंगळवार स्त्री, पुरुष, कुमार, कुमारिका असे सगळेजण करू शकता. म्हणजे यामध्ये विधवा, अविवाहित, विवाहित असा कोणताही भेदभाव नाही. ज्यांना वाटतं की काळूबाई माझ्या नवसाला पावावी तर अशा प्रत्येकाने हे व्रत नक्कीच करावं. व्रताला सुरुवात करताना अगोदर तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्ही देवीला संकल्पाद्वारे सांगू शकता. आता जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे तिथे तुम्हाला एखाद्या तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा फुलपात्रामध्ये पाणी घेऊन बसायचं आहे आणि एक छोटीशी पळी किंवा चमचा तुम्हाला यासाठी लागणार आहे. जर चमचा वगैरे नसेल तुमचा देवपूजेतला तर तुम्ही काय करायचं, त्या फुलपात्रातलं जे पाणी आहे तसंच ते फुलपात्र डाव्या हाताने धरायचं आणि उजव्या हातावर तीनदा पाणी सोडायचं आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम विष्णवे नमः. आणि मनातल्या मनात काळूबाईचं स्मरण करत करत तुम्ही तुमची इच्छा देवीला सांगायची आहे. तर हा झाला संकल्प. आता संकल्पाचं जे काही पाणी आहे ते तुम्हाला एखाद्या झाडाला घालायचं आहे. पूजा झाल्यानंतर तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. तर संकल्प आपण यासाठी करतो की आपल्या मनातली इच्छा आपण त्याद्वारे त्या देवतेला सांगायची असते. म्हणजेच काय, हे व्रत आपण कशासाठी करतोय, या व्रताचा उद्देश काय, हेच तुम्हाला या संकल्पाद्वारे सांगायचं असतं. जेव्हा तुम्ही या व्रताला सुरुवात कराल तर त्या पहिल्या मंगळवारी हा संकल्प तुम्हाला करायचा असतो. प्रत्येक मंगळवारी करायचा नाही. प्रत्येक मंगळवारी तुम्ही फक्त दोन्ही हात जोडून तुमच्या मनातली इच्छा देवीला सांगायची असते. आता कधीपासून या व्रताला सुरुवात करायची?
कोणत्याही महिन्याच्या पहिल्या मंगळवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता पूजा मांडणी कशी करायची हे बघूया. त्यासाठी तुम्हाला एखादा पाट किंवा चौरंग लागेल. तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर जागा असेल तर तिथेही पूजा मांडू शकता आणि जागा नसेल तर मग बाकी पूजा अर्चा तुम्ही कुठे मांडता तिथे मांडली तरीसुद्धा चालेल. तर सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची असते, तुम्हाला माहितीच आहे. कोणत्याही पूजेला पहिला मान असतो गणपती बाप्पांचा. तर मग तुमच्या देव्हाऱ्यातली गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही या पूजा मांडणीमध्ये स्थापन करू शकता किंवा मग गणपती म्हणून सुपारीची स्थापना केली तरीसुद्धा चालेल. तर जेव्हा तुम्ही सुपारी ठेवत असतात गणपती बाप्पा म्हणून तर तुम्हाला दोन विड्याची पानं लागतील आणि त्याच्यावर थोड्याशा अक्षता ठेवून मगच तुम्हाला ती सुपारी स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना सर्वात प्रथम धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, कुंकवाचा गंध लावायचा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आणि मनातल्या मनात गणपती बाप्पांचं स्मरण करत करत त्यांना नमस्कार करायचा आहे. आता ज्यांची कुळदेवी काळूबाई असेल तर त्यांच्याकडे तिचा टाक असू शकतो, मुखवटा असू शकतो किंवा मग फोटो वगैरे यापैकी काही का होईना एक असू शकतं. आता ज्यांची कुलस्वामिनी काळूबाई नाही आहे तर त्यांच्याकडे कदाचित यापैकी काहीच नसेल, तर त्यांनी काळूबाईचा एक फोटो विकत आणला आणि तो पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही काळूबाईची मूर्ती मिळत असेल किंवा मग मुखवटा मिळत असेल तर तो सुद्धा या व्रतासाठी विकत घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे काही का होईना तिचं स्वरूप म्हणून तुम्हाला लागणारच आहे. तर मग सर्वात प्रथम म्हणजे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण पाटावर तांदळाचा एक चौक भरायचा आहे. म्हणजेच काय, तांदळाने चौकोन करायचा आणि मध्ये पुन्हा दोन रेषा द्यायच्या आहेत. तर कशा, जसं आपण गुणिलेचं चिन्ह काढतो ना अगदी त्या पद्धतीने. बऱ्याच जणांना चौक कसा भरायचा हे माहिती असेल. आता समजा तुम्हाला या पद्धतीने जमणार नसेल किंवा मग मी काय सांगते ते तुम्हाला जर समजलं नसेल तर तुम्ही फक्त गोलाकार तांदूळ पसरवून घेतले किंवा मग तांदळाने स्वस्तिक काढलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला अकरा विड्याची पानं लागणार आहे. प्रत्येक पानावर तुम्हाला काही साहित्य ठेवायचं आहे. म्हणजे अकरा विड्याची पानं मांडून घ्यायची गणपती बाप्पांच्या शेजारी किंवा मग जिथे पाटावर रिकामी जागा आहे समोर तर तिथे ही अकरा विड्याची पानं मांडून घ्यायची. विड्याची पानं म्हणजेच खाऊची पानं, ज्याला आपण नागवेलीची पानंसुद्धा म्हणतो. तर या अकराही पानांवर तुम्हाला एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एक हळकुंड, एक बदाम, एक लवंग, एक खारीक, एक वेलची, एक खोबऱ्याचा तुकडा आणि एक लिंबू, त्याचबरोबर दोन छोट्या हिरव्या बांगड्या आणि एक फूल असं ठेवायचं आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला अकरा सुपाऱ्या लागणार आहे, अकरा रुपये लागणार आहे, म्हणजे एक एक रुपयाची अकरा नाणी.
अकरा हळकुंड लागतील, अकरा बदाम लागतील, अकरा लवंग लागतील, अकरा खारीक, अकरा वेलची, अकरा छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे, अकरा लिंबू आणि प्रत्येकी दोन बांगड्या आपल्याला एका पानावर ठेवायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला बावीस हिरव्या छोट्या बांगड्या लागतील, मोठ्या घेतल्या तरीसुद्धा चालतील आणि अकरा फुलंसुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही कोणत्या ऋतूमध्ये या व्रताला सुरुवात करतायत त्यानुसार तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील ती तुम्ही या अकराही विड्याच्या पानांवर ठेवायची आहे. यानंतर आपल्याला करायची असते कलश स्थापना, जी संपूर्ण पूजेचा प्राण असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या किंवा मग तांब्याचा एक मोठा गडू असतो ना, मोठा तांब्या, तो घेतला तरीसुद्धा चालेल. या कलशावर बाहेरून स्वस्तिक काढायचं आणि हळदी कुंकवाची बोटं लावून घ्यायची. नेहमीप्रमाणे आपण इतर व्रतवैकल्यांमध्ये करतो अगदी तसंच. त्यानंतर कलशामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं. एक आंब्याची डहाळी ठेवायची किंवा आंब्याची पाच पानं तुम्ही लावू शकता, विड्याची पाच पानं लावली तरीसुद्धा चालेल आणि एक नारळ या कलशावर तुम्हाला ठेवायचा आहे. हा झाला आपला पूजेचा मंगल कलश. तर नारळाची शेंडी वर असावी. नंतर तुम्ही त्या मधोमध असलेल्या तांदळाच्या राशीवर हा कलश स्थापन करू शकता. आता ज्यांच्याकडे काळूबाईचा फोटो, मूर्ती किंवा टाक यापैकी काहीच नसेल आणि ते घेणंही शक्य नसेल तर तुम्ही या मंगल कलशालाच काळूबाईचं दिव्य स्वरूप मानलं तरीसुद्धा चालतं. या पद्धतीने आपली मंगल कलश स्थापना होऊन जाईल. तर यामध्ये फक्त आपल्याला इतर व्रतवैकल्यांपेक्षा ही जी विड्याची पानं आहे किंवा त्याच्यावर ठेवायचं जे काही साहित्य आहे ते जास्त लागणार आहे. नाहीतर आपण बाकी मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करतो अगदी त्याच पद्धतीने ही पूजा मांडणी आहे. तर यानंतर तुम्ही धूपदीपांनी या संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी पूजा झाल्यानंतर तुम्ही देवीची ओटीसुद्धा भरू शकता किंवा मग तुम्हाला हे शक्य नसेल तर प्रत्येक मंगळवारी न भरता तुम्ही कोणत्याही एका मंगळवारी देवीची ओटी भरली तरीसुद्धा चालेल. आता अकराही मंगळवार आपल्याला अशाच पद्धतीने पूजा मांडायची आहे आणि व्रतसुद्धा करायचं आहे. तर तुम्ही या व्रतामध्ये फलाहार घेऊ शकता. बाकी जेवण जे आहे ते तुम्हाला संध्याकाळी उपवास सोडल्यानंतरच करायचं आहे. प्रत्येक मंगळवारी ही पूजा मांडत असताना तुम्हाला फक्त पूजा साहित्य कोणतं बदलायचं आहे की जे पूजा साहित्य खराब होऊन जाईल, जसं की लिंब असतील, पानं, फुलं, एवढंच बदलायचं आहे. मंगल कलश काय करायचा, तुम्ही बुधवारी ही पूजा उचलली की तो मंगल कलश तुमच्या देव्हाऱ्यापाशी ठेवून द्यायचा आणि प्रत्येक मंगळवारी फक्त त्यातलं पाणी बदलायचं आणि परत तो कलश स्थापन करायचा. म्हणजे आपण कसं करतो मार्गशीर्ष गुरुवारच्या वेळा, जसं की गुरुवारची पूजा झाली की आपण शुक्रवारी त्या कलशातलं पाणीही ओतून देतो आणि नारळसुद्धा बाजूला काढून ठेवतो. पण या मंगळवारच्या व्रतामध्ये आपल्याला असं करायचं नाही आहे. जेव्हा मंगळवारची आपली ही पूजा होईल, बुधवारी आपण ही पूजा मांडणी उचलू, तर फक्त मंगल कलश आहे तसाच उचलून ठेवायचा. त्यातलं पाणी वगैरे जे आहे ते पुढच्या मंगळवारी पूजा मांडताना आपल्याला बदलून घ्यायचं आहे. तर लक्षात आलं असेल तुम्हाला की मी काय सांगते आहे ते. आणि हे जे पाणी असेल जेव्हा तुम्ही बदलाल तर ते तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडांना टाकू शकता. दिवसभर व्रत करत असताना तुम्ही देवीच्या नामाचा जप करू शकता आणि तुमच्याकडे स्फटिकाची माळ असेल तर त्यावर सुद्धा तुम्हाला काळूबाईच्या मंत्राचा जप करता येईल. तर काळूबाईचा मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम काळूबाई देव्ये नमः. तर हा अगदी साधा सोपा मंत्र आहे, तरी पण तुम्हाला जर जमलं नाही तर मी अगदी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं ओम श्री काळेश्वरी देव्ये नमः हा सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. किंवा मग काळूबाई माता पार्वतीचंच रूप आहे, आपल्या प्रत्येकाच्या ज्या कोणत्या कुलदेवी असतात तर त्या सगळ्या देवी पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालेल. आता ज्यांच्याकडे स्फटिकाची म्हणजेच क्रिस्टलची माळ असेल त्यांनी त्याच्यावर जप केला तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे नाही त्यांनी दोन्ही हात जोडून देवीच्या रूपाकडे बघत बघत या मंत्राला म्हटलं तरीसुद्धा चालेल. कारण बऱ्याच वेळा आपण देवाचा जप करत असताना किंवा दोन्ही हात जोडत असताना डोळे बंद करून घेतो, पण त्यावेळेस तुम्ही ज्या देवतेची प्रार्थना करतायत किंवा ज्या देवतेचा मंत्र म्हणतायत तर त्यांना तुमच्या डोळ्यासमोर आणत जा. आणि असं जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ त्या देवाकडे बघत बघत तो मंत्र म्हणालात तर त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. तर मी तुम्हाला सांगितलं दर मंगळवारी उपवास धरा. दर मंगळवारी आरतीच्या अगोदर पाच मिनिटं अगोदर काय करायचं, तुम्हाला देवीला साळीच्या लाह्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे. आता ज्यांना ज्यांना काळूबाईची आरती माहिती नसेल तर त्यांनी दुर्गे दुर्घट भारी तुजविन संसारी ही जी आरती आहे ती म्हटली तरीसुद्धा चालेल. आरती झाल्यानंतर तुम्ही जेवणासाठी काय बनवलेलं आहे त्याचा नैवेद्य देवीला ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला फळांचा नैवेद्य ठेवायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि मंगळवारी संध्याकाळी उपवास सोडताना अगोदर तुम्हाला तुम्ही सकाळी नैवेद्यामध्ये ज्या काही तांदळाच्या साळीच्या लाह्या, ठेवल्या होत्या, गूळ ठेवला होता, तर त्या लाह्या आणि गूळ तुम्हाला खायचा आहे. इतरांनासुद्धा तुम्ही वाटू शकता तुमच्या घरातल्यांना, पण उपवास सोडताना हे दोन पदार्थ तुम्हाला खायचे आहे आणि नंतरच तुम्ही जेवायला जे काही बनवलेलं आहे ते खायचं आहे. तर अशा पद्धतीने अकराही मंगळवार तुम्ही या पद्धतीने व्रत करा. मध्ये तुम्हाला सुतक आलं असेल किंवा मासिक धर्म आला असेल तर तो मंगळवार सोडून द्यायचा आणि जितके मंगळवार तुमचे असे गेले आहेत तितके मंगळवार तुम्ही जास्त करू शकता. आणि या पद्धतीने तुम्ही पूजा मांडली, उपवास केला आणि तुमच्याकडे सुतक, मासिक धर्म वगैरेमध्ये जे काही मंगळवार गेले ते सोडता पूर्ण अकरा मंगळवार जेव्हा तुमचे पूर्ण होतील तर त्या शेवटच्या म्हणजेच अकराव्या मंगळवारी तुम्ही अकरा महिलांना किंवा अकरा कुमारिकांना तुमच्या घरी बोलवा, त्यांचं हळदी कुंकू करा. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही त्यांना काहीतरी भेटवस्तूसुद्धा देऊ शकता. म्हणजे जसं आपण मार्गशीर्ष गुरुवारचं शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. ज्या महिला किंवा मुली आपण आपल्या घरी बोलवतो तर त्यांना काळूबाईचंच रूप मानून आपण बोलवत असतो, तर त्यांचं आपल्याला हळदी कुंकू करायचं असतं, त्यांना नमस्कार करायचा असतो. फक्त यामध्ये फरक एवढाच आहे की यामध्ये आपल्याला व्रताची पोथी वगैरे असं काहीच द्यायचं नसतं. तुम्ही जर खरंच मनोभावे हे व्रत केलेलं असेल तर कदाचित अकरा मंगळवारच्या आतच देवी तुमची इच्छा पूर्ण करेल. आणि श्रद्धा ठेवून जो व्यक्ती हे व्रत करतो, उपवास करतो, तर त्याची इच्छा काळूबाई पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. नवसाला पावणारी काळूबाई सर्वांच्या इच्छा पूर्ण करो अशी मी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.